कार्यक्रमाला आल्याबद्दल आपल्या सर्वांचं सुरुवातीला आभार मानतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकर यांना आपण भरघोस असं मतदान केल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. महाविकास आघाडीचं नेते, शिल्पकार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुलजी गांधी यांच्याबद्दल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक सहानुभूतीचं वातावरण पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये निर्माण झालेलं होतं. ते वातावरण टिकवण्याचं आणि वाढवण्याची जबाबदारी आज आपल्या सर्वांवर आहे. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, मग राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, यांनी चिकाटीनं काम केल्यामुळं आपल्याला एक्क्याऐंशी हजाराचं लीड आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मिळाला. आपण जर मागचा इतिहास आपला बघितला, पंधरा वर्ष आपल्या गावाने मला आशीर्वाद दिला, मला सहकार्य केलं, त्यामुळं मी तीन टर्म या ठिकाणी आमदार होऊ शकलो आणि आपल्या मतदारसंघाचं सिंचनाचं काम, एम एस सी बीचं काम करण्यासाठी प्रयत्न केला. माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा यांच्या काळामध्ये काही धरणं झाली, तांबेवाडी त्याच्यापैकी एक आहे, त्याचं जलपूजनाचा कार्यक्रम आपण आज घेणार आहोत. आणि सोनगिरीचा तलाव असेल, वांगीचा तलाव असेल, तुमचं सीना कोळेगाव धरण असेल, ही सर्व कामं आपण पंधरा वर्षामध्ये केली. पंधरा ते वीस तेहतीस सिंचनाची स्टोरेज टँक आपण आपल्या काळामध्ये या ठिकाणी केलेली आहेत. दुसरा सिंचनाचा प्रश्न झाल्यानंतर एम एस सी बीचा प्रश्न महत्त्वाचा असतो. आपल्या मतदारसंघामध्ये आपण आंतरगावला असेल, मानकेश्वरला असेल, तुमच्या एम I D सीमध्ये असेल, असे दहा ते पंधरा तेहतीस केवी आपल्या मतदारसंघामध्ये केले आणि हा विजेचा प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गेल्या वेळेस आपला पराभव झाला, आपण तो स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी केलं. पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला, दुधाला पाच रुपये भाव वाढवून दिला पाहिजे ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केला आणि विरोधी पक्षाचं काम जे असतं, आंदोलन करायचं, निवेदन द्यायचं, ते आपण केलं. पीक विमा पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला, राहिलेला पंच्याहत्तर टक्केसाठी आपला प्रयत्न चालू आहे. दुधाचं आंदोलन केल्यामुळं पाच रुपये अनुदान सरकारने नाईलाजाने जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षात हे पैसे शेतकऱ्यांना मिळालं नाही. लोकसभेच्या वेळेस सोयाबीनला दहा ते अकरा हजार मिळालं पाहिजे अशी आपली शेतकऱ्याची भूमिका होती, मागणी होती.
परंतु लोकसभेच्या वेळेस पाच हजार रुपयाच्या आसपास भाव होता. लोकांनी दोन दोन तीन तीन वर्ष घरी सोयाबीन ठेवलेलं होतं. लोकांना वाटायचं आज रेट वाढल, उद्या रेट वाढल. दोन दोन वर्ष ठेवली तरी रेट वाढला नाही. काही काहींनी ठेवलेला कमी रेट झाला. काही शेतकऱ्यांना तर वाटलं त्याच वेळेस विकला असतं तर बरं झालं, तर आता उलट नुकसान झालंय. ही सोयाबीनची परिस्थिती. लोकसभा झाल्यानंतर तरीही लोक शहाणी होतील असं वाटलं होतं, परंतु लोकसभेनंतर सुद्धा साडेचार हजारापर्यंत सोयाबीन आज आपला आलेला आहे. आणखीन शेतकऱ्याची परिस्थिती या ठिकाणी अडचणीत सापडली. हे कशामुळे होतंय तर केंद्र सरकारने बाहेर देशातून सोयाबीन आणि तुमचं दूध पावडर आयात केलेलं आहे. त्यामुळं आपल्या इथल्या सोयाबीनला असेल दुधाला त्या ठिकाणी मागणी कमी झाली आणि त्यामुळं हा भाव पडलेला आहे. फक्त सोयाबीनची ही अडचण नाही, तर सोयाबीन बरोबर इतर पिकाची सुद्धा हीच अडचण आहे, भावाची अडचण आहे. हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आपण भूम शहरामध्ये बघितलं, मागच्या पंधरा वर्षामध्ये आपण सेंट्रल बिल्डिंग केली, तिथं सर्व ऑफिसेस एका जागेवर आणले, रजिस्ट्री ऑफिस आणलं, कृषी ऑफिस आणलं, जेवढे तालुक्यातले ऑफिस एका जागेवर आपण त्या ठिकाणी आणली, ती बिल्डिंग आपण उभा केली. सामाजिक न्यायाची इमारत उभा केली, I T I उभा केला, तहसीलची इमारत उभा केली. ह्या पाच वर्षामध्ये एक तरी नवीन इमारत आपल्या भूम शहरामध्ये उभा राहिली आहे का, याचा विचार मतदारांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण निवडलेल्या आमदारांना त्यांच्याकडे आरोग्य खातं होतं, त्यांनी बऱ्याचदा घोषणा केली की मी शंभर खाटाचा दवाखाना केला, दोनशे खाटाचा केला, परंतु आज ज्यावेळेस तुम्ही गावातली लोक आजारी पडता त्यावेळेस जुन्या आपल्या केलेल्या दवाखान्यामध्येच तुम्हाला ऍडमिट व्हावं लागते, तिथंच उपचार घ्यावे लागते. ह्या आमदारांनी केलेला नवीन दवाखाना कोणी पाहिलाय का, तिथं कोण ऍडमिट झालंय का? त्यांचे सगळे दवाखाने कागदावर आहेत. ही टीका केल्यावर त्यांनी आपल्याला काही पिलरचे फोटो दाखवले, ही काम चालू आहे. म्हटलं आमचा आरोपच हे की पाच वर्षापासून तुम्ही आमदार आहेत विधानसभेवर, तीन वर्षापासून विधान परिषदेवर आहात, दोनदा पालकमंत्री आहात आणि सगळी सत्ता साती वर्षे सत्तेमध्ये आणि तुम्ही आठ वर्षांनी आम्हाला पिलर दाखवताय. तुम्ही राजकारणामध्ये एकदा निवडून आल्यावर पुण्याला जाऊन बसलात, रुसून बसलात मंत्रिपद न दिल्यामुळं, त्यामुळे ह्या गोष्टीचा पाठपुरावा झाला नाही. मोठे दवाखाने तर जाऊ दे, एक छोटा दवाखाना सुद्धा त्यांच्याकडून चालू झाला नाही आणि खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आता तुम्ही एम I D C साईडची बघताय, आपल्या कालावधीमध्ये ही एम I D C झाली.